अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जर का तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण करायचं असेल आणि त्या पारायणामध्ये तुम्हाला कुठलीही पूजा न मांडता किंवा काहीही संकल्प म्हणजे अशी पूजा न मांडता जर का पारायण करायचं असेल तर कसं करू शकता. मला एका ताईंनी प्रश्न हा विचारला होता की जर का पूजा न मांडता फक्त पारायण वाचायचं असेल तर कसं करायचं, संकल्प कसा करायचा, या गोष्टी मला सांगा. तर बघा, ह्याबद्दलचं मी प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच देईल. त्याआधी जर का तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येत्या व्हिडिओजची तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील आणि आपले असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला सगळ्या माहितीनुसार तुम्हाला भेटत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्याला कोणतंही पारायण जर का करायचं असेल, शक्यतो मोठे पारायण जे असतात गुरुचरित्र, नवनाथ, त्याचबरोबर आपण नवनाथाचं पारायण करतो, गुरुचरित्राचं पारायण करतो, अजून शिवलीला अमृताचं पारायण करतो. तर जेव्हा शक्यतो प्रॉपर पारायण केलं जातं, म्हणजे तुम्हाला शक्यतो 5-6 दिवसाचं पारायण जेव्हा करायचं आहे तेव्हा मांडणी करून केलं तर नक्कीच ते संकल्पयुक्त पारायण असतं. पण श्रीपाद श्रीवल्लभांच्या ज्या पारायणाबद्दल मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जो हा व्हिडिओ होता, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की पारायण तुम्ही रोज एक अध्याय वाचून सुद्धा करू शकता. त्याला 53 म्हणजे 53 दिवसाचं म्हणजे एक अध्याय एका दिवशी वाचायचं असं पारायण म्हणलं जातं. तर ते सुद्धा तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाहीये त्यामध्ये. संकल्प तुम्हाला फक्त देवासमोर सगळ्या गोष्टी तुम्हाला एक कळस मांडायचा आहे देवाच्या इथे, जरीही नाही मांडला तरी काही हरकत नाही. फक्त तुम्हाला हातात पाणी घ्यायचंय, फुलं घ्यायची, अक्षता घ्यायची आणि देवासमोर तुमचा संकल्प म्हणायचा आहे आणि तो तामणात किंवा एका डिशमध्ये ते पाणी सोडायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची पोथी वाचायचं, एक माळ जपा श्रीपाद श्रीवल्लभांची आणि त्यानंतर तुम्ही तुमचं जे पारायण आहे ते म्हणायला सुरुवात करू शकता. त्याचबरोबर श्रीपाद श्रीवल्लभांच्या पारायणामध्ये सुरुवातीला बरेचसे तुम्हाला महात्म्य दिलेलं आहे, परत स्तोत्र दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही वाचून पारायणाची सुरुवात करा. आणि त्यानंतर तुम्ही रोज एक अध्याय, 5-6 अध्याय जसे त्यांनी साखळी दिलेली आहे तशाप्रमाणे तुम्ही करू शकता. तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. संकल्प तुम्ही न काही मांडता जरी तुम्ही संकल्प केला तरीही चालेल, काहीही हरकत नाहीये, पण तो संकल्प केलेला तो पूर्ण करायचा आहे.
पोथी तुम्हाला पूर्ण करायची आहे हे महत्त्वाचं आहे. तर त्या गोष्टी लक्षात ठेवा आणि संकल्पयुक्त तुम्ही पूजा न मांडता सुद्धा करू शकता, काहीही हरकत नाहीये. आपण पारायण का करतो? आपण आपल्या मनाच्या शांतीसाठी, थोडंसं आपलं चित्त थारेवर राहावं, आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हाव्या, आपला स्ट्रेस लेवल कमी व्हावं आणि त्याचबरोबर एक आपण म्हणतो ना, एक व्हायब्रेशन असते जिथे आपण देवाबरोबर जोडल्या गेलेलो असतो आणि तिथून आपल्याला सगळ्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टीबद्दल कळत असतं. तर त्यासाठी आपण ह्या पारायणाच्या गोष्टी, बऱ्याचशा पूजा मंत्रांच्या गोष्टी आपण करत असतो, कारण ह्याच्यातनं आपल्यालाच फायदा होतो. आपल्याला त्यांच्या त्यांच्या सानिध्यात राहून चांगल्या गोष्टी कुठल्या वाईट आहे कुठल्या चांगल्या आहे या कळत राहतात आणि त्यानुसार आपल्याला आपलं जीवन जे आहे ते घडत राहतं. तर अशा रीतीने तुम्ही नक्कीच पारायण करू शकता. तुम्ही पूजा नाही मांडली, फक्त तुम्ही रोजची देवपूजा करून, जेव्हा तुमची देवपूजाची वेळ आहे तेव्हा देवपूजा करून तुम्ही तुमची पोथी वाचून उठलात तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त शक्यतो जेवायच्या आधी ह्या गोष्टी करा, ज्याच्याने तुम्हाला काय होईल, तुमचं जे वाचन आहे ते व्यवस्थित पार पडेल आणि त्याचबरोबर सकाळी सकाळी फ्रेशनेसमध्ये तुमचं व्यवस्थित होईल आणि तुम्हाला त्याचं जे वाचल्याचा आनंद आहे तो सुद्धा मिळेल. तर माझं एवढंच सांगणं होतं. अजून काही यावर प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मला सांगू शकता, विचारू शकता. आणि अजून काही तुम्हाला वाटत असेल की मला विचारावंसं तर नक्कीच मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच येईल. तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.